मी इथं CIIIT ह्याची एक इन्स्टिट्यूट आणलेली आहे. 35 कोटी रुपये राज्य सरकार घालतंय, 165 कोटी रुपये टाटा ट्रस्ट घालतंय, 200 कोटीचा प्रकल्प आहे. दरवर्षी माझ्या बीड जिल्ह्यातले आणि बीड शहरातले 7,000 विद्यार्थी विद्यार्थिनी ह्याच्यातून शिक्षण घेऊन बाहेर पडणार आहे. त्यांच्या हाताला काम लगेच मिळणार आहे, त्यांना चांगल्या प्रकारची नोकरी मिळणार आहे. जर त्यांना स्वतःचा व्यवसाय करायचा असेल तर तो व्यवसाय ते करू शकणार आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये CIIIT हे काढायचं आम्ही ठरवलेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जी जिल्हे घेतले त्याच्यामध्ये आमचं ठाणे आहे, त्याच्यामध्ये गडचिरोलीला सुरू झालंय, पुण्यामध्ये काम चाललेलं आहे, रत्नागिरीला काम चाललेलं आहे, रायगडला काम चाललेलं आहे. त्याच्या संदर्भामध्ये परवा मी संभाजीनगरचं मंजूर केलं, नांदेडचं मंजूर केलंय, बीड पण मागे राहता कामा नये म्हणून बीडचं पण मंजूर केलंय, जागाही निवडलेली आहे. कारण मी नुसतं भाषण करणारा माणूस नाहीये, मी कामाचा माणूस आहे, मी शब्दाचा पक्का आहे, मी वेळ मारून देणारा नाहीये.